Shindo गटाच्या नेत्या neelam gorhe यांच्यावरती टीका करताना संजय राऊतांची जीभ घसरलेली पाहायला मिळाली. त्यांनी अत्यंत खालच्या शब्दांमध्ये नीलम गोरेंवरती टीका केलेली पाहायला मिळाली. त्यानंतर आता पुण्यामध्ये शिवसेनेचे आपले शिंदे सेनेचे जे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळाले. पुण्यातील अलका चौकामध्ये आज सगळे हे कार्यकर्ते जे आहेत ते रस्त्यावरती उतरलेले पाहायला मिळाले. संजय राऊतांविरोधात घोषणाबाजी करताना या सगळ्या महिला भगिनी दिसत आहेत. त्यांचं वादग्रस्त वक्तव्य ऐकून हे सगळे जे शिंदे सेनेचे नेते आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात. ताई, काय सांगशील, पुन्हा एकदा संजय राऊतांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय, त्याच्याबद्दल काय सांगशील?
संजय राऊतांनी जे आज नीलमताई गोरे यांच्याबद्दल वक्तव्य केलेलं आहे त्याबद्दल आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. आज त्यांनी समस्त माता भगिनींचा त्यांनी अपमान केलेला आहे आणि असे त्यांनी जे वक्तव्य केले आहे की ताईंनी म्हणजे ताईंचं कर्तृत्व काय, त्यांनी पहिले स्वतःचं कर्तृत्व जाणून घ्यावं, जे मग त्यांनी दुसऱ्यांचं कर्तृत्व हे करावं. आणि महिलांच्या कर्तृत्वाला त्यांनी म्हणजे गालबोट लावण्याची काही गरज नाही. ते मेन त्यांनी हेच चूक केलेली आहे की त्यांनी सगळ्या माता भगिनींचा त्यांनी अपमान केलेला आहे. त्यांनी एकदम काळीमा फसवणारी गोष्ट त्यांनी आज केलेली आहे, त्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो.
माता भगिनींचा अपमान केल्याचा आरोप जे आहे ते हे सगळे शिंदे सेनेचे कार्यकर्ते करताना पाहायला मिळतात. काय सांगाल, पुन्हा एकदा संजय राऊतांच्या विरोधात रस्त्यावरती उतरण्याची वेळ आली?
संजय राऊतांनी आमच्या शिवसेनेच्या नेत्या नीलमताई गोरेंवर जे खालच्या पातळीवर येऊन जे बेताल वक्तव्य केलेलं आहे ते नीलमताई गोरेवर बोलले नसून तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम माता बहिणींचा या ठिकाणी अपमान संजय राऊतांनी केलेला आहे. त्याचा जाहीर निषेध आज आम्ही पुणे शहर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी केलेला आहे.
तुम्ही खरं तर एक आरोप देखील केलेला आहे की पद घेण्यासाठी संजय राऊतांना देखील पैसे दिले, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही नाही, संजय राऊतांनी बाळासारख्या कदमला या ठिकाणी पुणे जिल्ह्याचा संपर्क प्रमुख केलाय आणि माझ्यासारख्या 20 वर्ष काम करणाऱ्या सामान्य शिवसैनिकाला, 15 वर्ष नगरसेवक म्हणून काम करणाऱ्या नगरसेवकाला पुणे शहराचा अध्यक्ष करण्यासाठी बाळा कदमच्या चेल्याने या ठिकाणी 25 लाख रुपयाची मागणी केली होती. 5 लाख रुपयाची एंट्री बी त्या ठिकाणी झाली होती. स्थायी समितीचे सदस्य बनवण्यासाठी बी पैसे द्यावे लागायचे. असे अनेक शिवसेनेला हा अनुभव आहे. त्यामुळे ते पूर्वीपासून या ठिकाणी चालू होतं, ते काही नवीन गोष्ट नाही.
मग एक शेवटचा इशारा काय असणार आहे संजय राऊत?
बघा, असं आमच्या माता बहिणींचा महाराष्ट्रातल्या करीत असेल, भविष्यात जर असा अपमान माता बहिणींचा केला तर त्यांना शिवसेना स्टाईलने या ठिकाणी उत्तर दिलं जाईल. संजय राऊतांनी तमाम माता बहिणींचा या ठिकाणी माफी मागावी एवढीच विनंती आहे. जर असं काही घडलं तर ह्याच्यापेक्षा तीव्र स्वरूपात शिवसेना आंदोलन केलं जाईल आणि त्यांना पुणे शहरात फिरून देणार.
तुम्ही काय सांगाल ताई, वारंवार अशा पद्धतीचं वक्तव्य केलंय, नीलमताई निष्ठावान नाहीये, त्यांना सगळी पदं दिली आणि त्याच्यानंतर त्यांनी असं वक्तव्य केलं असं ते बोलले होते.
संजय राऊत आहे ना, थोडंसं मेंटल हॉस्पिटलमध्ये त्याला आणि ते सुषमा अंधारेला भरती करायला लागणार आहे, कारण की त्यांना माहित नाही की शिवसेनेसाठी किती वर्ष नीलमताईंनी त्याग केलाय. एक लक्षात घ्यायला पाहिजे, महिलांचा अपमान करताना दहावेळेस कुठल्याही पुरुषांनी विचार करायला पाहिजे. इथे फक्त शिवसेनेच्या महिला म्हणून नाही, तमाम महिलांचा अपमान झालेला आहे. हे अपमान आम्ही सहन करणार नाही. sanjay raut जर कुठे पण भेटले तिथे आम्ही त्यांना काळं फासणार.
sanjay raut कुठे जरी आम्हाला रस्त्यावरती दिसले तर आम्ही त्यांना काळा फासणार. हा फक्त Neelam Gorheचा अपमान नाही तर हा समस्त महिला भगिनींचा अपमान आहे, असा आरोप जो आहे तो ह्या सगळे शिंदे सेनेचे कार्यकर्ते करताना पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील तमाम महिला भगिनींचा अपमान करणारे sanjay raut अशा प्रकारचा फ्लेक्स इथे हे सगळे झळकवताना इथे आपल्याला पाहायला मिळतात. आता येत्या काळामध्ये हे शिंदे सेनेचे कार्यकर्ते काय भूमिका घेतात आणि काय इशारा देतात हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. Shagufta Shaikh, Lokmat.com.